डफळापूर तालुका जत जिल्हा सांगली येथे भीषण स्फोट, दोन मजली इमारत झाली उद्ध्वस्त. डफळापूर तालुका जत जिल्हा सांगली येथील मुख्य बाजारपेठेत शनिवारी मध्यरात्री झालेल्या भीषण स्फोटात एक मजली इमारत उद्ध्वस्त झाली. दोन दुकानासह शेजारील घराचे मोठे नुकसान झाले आहे. यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. स्फोटाच्या आवाजाने गाव हादरले. स्फोटाचे नेमके कारण मात्र अस्पष्ट असले तरी शौचालयाच्या टाकीतून मिथेन वायूच्या गळतीमुळे हा स्फोट झाल्याचा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. डफळापूर येथील गुरुवार पेठेत मुख्य चौकात राजू मल्लाप्पा एकुंडे यांची दुमजली इमारत आहे. रात्री पती पत्नी जेवण करून दुसऱ्या मजल्यावर झोपी गेले असताना मध्यरात्री बारा वाजून पंचेचाळीसच्या सुमारास पहिल्या मजल्यावर भीषण स्फोट झाला. हा स्फोट इतका भयंकर झाला होता की पहिल्या मजल्याला असलेले दुकानाचे शटर उडून पंचवीस फूट अंतरावर रफिक आतार यांच्या स्टेशनरी दुकानाच्या शटरवर जाऊन आदळले. दोन मजली इमारतीवरील पत्रे उडून पडले, भिंतीला तडे गेले, दरवाजे निखळून खाली पडले, खिडक्यांच्या काचांचाही फुटल्या. वरच्या मजल्यावर झोपलेल्या पती पत्नीला कोणतीही इजा झाली नाही. त्यांची खोली वगळता इमारतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. घरासमोर स्टेशनरी दुकानाचे शटर व फर्निचर फुटल्याने मोठे नुकसान झाले. घराशेजारील अमजद आतार यांच्या इमारतीलाही तडे गेल्याने नुकसान झाले आहे. मागील बाजूस असलेल्या चव्हाण यांच्या घरावर कुंड्या आणि दगड पडून त्यांचेही नुकसान झाले. मोठा अनर्थ टळला. डफळापूर बाजारपेठेत रोज शेतकरी, व्यावसायिक, ग्रामस्थांची मोठी गर्दी असते. या घडलेल्या ठिकाणी बाजारपेठेचा मुख्य चौक आहे. या ठिकाणी जास्त गर्दी असते. ही घटना दिवसा घडली असती तर मोठी जीवितहानी झाली असती. पोलिसांचा प्राथमिक अंदाज एकुंडे यांनी वीस वर्षापूर्वी शौचालय बांधले आहे. त्यांनी आजपर्यंत एकदाही शौचालयाची टाकी रिकामी करून स्वच्छ करून घेतली नाही. बाहेर हवा जाण्यासाठी लहान पाईप बसवली होती. ती पाईप ब्लॉक झाल्याने या टाकीतून मिथेन वायूला गळती लागून तो अचानक बाहेर पडल्याने मोठा स्फोट झाल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. ग्रामस्थांची घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. गाढ झोपेत असलेले डफळापूरकर स्फोटाच्या मोठ्या आवाजाने जागे झाले. त्यांच्यात भीतीचे वातावरण पसरले होते. स्फोटाचा आवाज तीन ते चार किलोमीटर अंतरापर्यंत गेला. राजू एकुंडे यांचे कुटुंबही घडलेल्या घटनेने घाबरून गेले आहे. बॉम्बस्फोट झाल्याची अफवाही या परिसरात पसरली होती. याबाबत जत पोलिसांनी तातडीने धाव घेतली. सांगलीहून बॉम्बशोध पथक, श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले. या घटनेचा अधिक तपास जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूरज बिजली करत आहेत. या घटनेची मात्र या परिसरात जोरदार चर्चा ऐकायला मिळत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.